स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस. देवगड पवनचक्की गार्डन परिसरात पर्यटकांना बसण्यासाठी केलेल्या निवारा शेडचे पत्रे वादळी पावसानं उडाले आहेत. त्यामुळे इथं येणाऱ्या पर्यटकांची मोठी गैरसोय निर्माण होत आहे.
गेले काही दिवस पडत असणाऱ्या मुसळधार पावसामुळे आज आपण या ठिकाणी गार्डन परिसरात आहोत. देवगड पवनचक्की गार्डन परिसर आहे हा. या ठिकाणी जे आहे ते निवारा शेड जे आहे ती उडून गेलेले आहे त्याचे पत्रे. या ठिकाणी आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी जे निवारा शेडचे जे पत्रे आहेत ते उडून गेले आहेत पावसामुळे आणि अजूनपर्यंत त्या या ठिकाणी पत्रे काही अ, लागलेले नाही, दिसत नाही आहेत. आलेल्या पर्यटकांना या ठिकाणी निवारा शेड नसल्यामुळे पाऊस आल्यावर थांबायचं कुठे हा नेमका प्रश्न निर्माण झालेला आहे. गेले काही दिवस सतत पडत असणाऱ्या मुसळधार पावसाने आज जरा उसंत घेतल्यामुळे आज अ, या ठिकाणी सूर्यनारायणाचे जे आहे ते दर्शन घडत आहे. आपण आता आहोत देवगड तालुक्यातील पवनचक्की गार्डन या परिसरात. आपण माझ्या पाठी पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी जे आहे ते पावसाने थोडी उसंत घेतल्यामुळे या ठिकाणी आ- आपल्याला सूर्यनारायणाचे दर्शन जे आहे ते घडत आहे आणि या ठिकाणी जो आहे तो आल्हाददायक जे आहे ते वातावरण निर्माण झालेले आहे. पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी जे आहे ते अ, समुद्राने देखील अ, ब- थोडं त्याचे र- आणि या ठिकाणी जे आहे ती अ, थोडे थोडके पर्यटक देखील अ, या वातावरणाचा आनंद घेण्यासाठी पवनचक्की गार्डन या परिसरात भेटी देखील देत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह नागेश दुखंडे, कोकणसाद लाईव्हसाठी देवगड.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.